नमस्कार मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या अपडेटमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या फ्री पाईपलाईन अनुदान योजना 2025 बद्दल. जर तुम्हाला शेतात किंवा घरासाठी पाईपलाईन बसवायची असेल, तर आता तुम्हाला सरकारकडून मोठे अनुदान मिळणार आहे. ही योजना कोणासाठी आहे, अर्ज कसा करायचा आणि कोणत्या कागदपत्रांची गरज लागेल, याची संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार. Free Pipeline Subsidy 2025 केंद्र व राज्य शासनाच्या कृषी विभागांतर्गत विविध योजनांसाठी सबसिडी योजना राबवल्या जात असतात. त्यामध्ये शेतकऱ्यांना आधुनिक व शाश्वत शेती करण्यासाठी विविध प्रकारच्या अनुदान प्रक्रिया राबवल्या जातात. त्यामुळे शेतकऱ्याची शेती अधिक उत्पादनक्षम बनण्यास मदत होते. PVC pipe याचबरोबर HDP pipe अनुदान केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी योजना आहे. यामध्ये शेतकऱ्यांना PVC pipe आणि HDPE पाईपसाठी अनुदान दिले जाते. योजनेसाठी आवश्यक पात्रता: अर्जदार महाराष्ट्र राज्याचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. अर्जदाराच्या नावावर शेत जमीन असणे अनिवार्य आहे. अर्जदाराचे आधार कार्ड बँकेशी संलग्न असावे. एका कुटुंबातील केवळ एकाच व्यक्तीला योजनेचा लाभ घेता येईल. मागील 3 वर्षात याच योजनेचा लाभ घेतलेले शेतकरी पुन्हा अर्ज करू शकणार नाहीत. पाईपलाईन अनुदान योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान: HDP pipe या दर्जाच्या पाईपसाठी प्रति मीटर 50 रुपये अनुदान दिले जाते. ही पाईप अधिक टिकाऊ तसेच उच्च दाबाचे पाणी वाहून नेण्यासाठी सक्षम आहेत. PVC pipe या पाईपच्या प्रकारासाठी प्रति मीटर 35 रुपये अनुदान देण्यात येते. हे किफायतशीर असून लहान शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहेत. Free Pipeline Subsidy 2025. HDP line vinyl pipe या पाईपसाठी प्रति मीटर 20 रुपये अनुदान मिळेल. हे पाईप विशेषतः ठिबक सिंचनासाठी योग्य आहेत. आवश्यक कागदपत्रे: सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, पाणीपुरवठ्याचा पुरावा, शेतकरी असल्याचा पुरावा, जमिनीच्या मालकी हक्क दर्शवणारे कागदपत्र. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत: प्रथम महाडीबीटी mahadbt.gov.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. नवीन वापरकर्ता असल्यास रजिस्ट्रेशन करा. जुने खाते असल्यास लॉग इन करा. NFSM अंतर्गत पाईप अनुदान योजना या पर्यायावर क्लिक करा.
अवश्य माहिती भरा आणि कागदपत्रे अपलोड करा. फॉर्म पूर्ण भरल्यानंतर अर्ज सबमिट करा. अर्जाची प्रिंट काढून ठेवा. शेतकरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. जर तुम्ही पात्र असाल तर लवकरात लवकर अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अधिक माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमच्या शंका किंवा प्रश्न असल्यास कमेंटमध्ये विचारा, आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. मिळूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शेती आणि ग्रामीण विकासासाठी शुभेच्छा. जय महाराष्ट्र.